अमित भाई के आने के बाद पूरा मौसम बदल गया. पण बंधू भगिनींनो, कदाचित पाऊस येऊ शकतो आणि आपल्याला अमित भाईंना ऐकायचंय, म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही. तसंही तुमची सगळ्यांची संख्या पाहिल्यानंतर माझ्या मनात कुठलीच शंका नाही आहे, यावेळेस रावसाहेब दादा सगळे रेकॉर्ड तोडून या ठिकाणी निवडून येणार आहे. अरे, रावसाहेब दानवे मराठवाड्याची शान आहे. रावसाहेब दानवे जालन्याची शान आहे. रावसाहेब दानवे हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचे, शेतमजुराचे प्रतिनिधी आहेत. रावसाहेब दानवे हे सामान्य माणसाचे प्रतिनिधी आहेत आणि या ठिकाणी सर्वांना आपलंस करून घेण्याचा गुण हा रावसाहेब पाटलांमध्ये या ठिकाणी आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे, मी तुम्हाला एवढंच सांगतो, देशामध्ये मोदीजींचं सरकार आणि या ठिकाणी महाराष्ट्रामधलं आपलं सरकार, या दोन सरकारच्या माध्यमातनं मराठवाड्याचं चित्र आम्ही बदलतोय. मी मागच्या काळात सांगायचो, समृद्धी हायवे झाला की जालना आणि संभाजीनगर हेच महाराष्ट्राचं या ठिकाणी उद्योगाचं मॅग्नेट होणार आहे आणि आता ते खरं होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात या समृद्धी महामार्गामुळे जालन्याचं चित्र बदलत आहे आणि त्यासोबत येत्या काळामध्ये तिसऱ्यांदा मोदीजी निवडून आल्यानंतर या मराठवाड्यामध्ये आपलं पश्चिमी वाहिन्यांचं वाहून जाणारं पाणी आणून आम्ही मराठवाड्याला कायमचं दुष्काळ मुक्त करू, हा विश्वास मी तुम्हाला देतो.